देशभरात पस्तीसाव्या रस्ता सुरक्षा अभियान चालू असून त्याचे औचित्य साधून वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्या वतीने मंगळवारी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटल व charitable trust, doctor Shishir Gosavi Siddhivinayak Ganpati cancer hospital आणि डॉक्टर कुणाल पाटील आकाशदीप नेत्रालय मिरज यांनी उपस्थित राहून नागरिकांची व चालकांची तपासणी करून मार्गदर्शन केले. तर सदरची तपासणी ही पूर्णतः मोफत असून यामध्ये असंख्य रिक्षा वडाप चालकांनी हिरिरीने आपण सहभाग नोंदवला. या शिबिराचे उद्घाटन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या उपस्थितीत पार पडला. तर स्वतः उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी रक्तदान करत चालकांना रक्तदान गरज आणि नेत्र तपासणी संबंधित मार्गदर्शन केले. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनीही रक्तदान केले. यावेळी असंख्य रिक्षा वडाप चालक यांनी या शिबिरात भाग घेऊन योगदान दिले.
पस्तीसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मिरज वाहतूक नियंत्रण शाखा अ, तसेच मिरज शहर पोलीस स्टेशन, मिरज उपविभाग यांच्या अनुषंगाने आज रक्तदान शिबिर तसेच नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन अ, सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलच्या सहयोगाने आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मिरजमधील सर्व नागरिक, त्याच पद्धतीने प्रामुख्याने सर्व रिक्षाचालक, ट्रक चालक, इतर चालक संघटना, पदाधि त्यांचे पदाधिकारी या सर्वांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि अ, त्यामध्ये रस्ता अपघात तसेच विविध आजारांमध्ये रक्ताची जी निकड भासते, आवश्यकता भासते, ती पूर्ण करण्यासाठी लोकसहभागातून यामध्ये चांगला प्रयत्न होत आहे. यामध्ये मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे भगवान पालवे साहेब यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलकडून डॉक्टर गोसावी साहेब आणि डॉक्टर पाटील साहेबसुद्धा इथे आम्हाला अ, मदत करण्यासाठी उपस्थित आहे.